बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर परिसरातील तमाम संगीत प्रेमींसाठी स्वर्गीय अक्कासाहेब शोभाताई मराठे संगीत विद्यालयाचे उद्घाटन विठ्ठल मंदिर संस्थान पिंपळनेरचे संस्थानाधिपती हबप श्री योगेश्वर महाराज देशपांडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे पिंपळनेर शहर व परिसरातील अधिकारी बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या तमाम युवक युवतींसाठी MPSC, UPSC तत्सम परीक्षांच्या तयारीसाठी पिंपळनेर शहराचे भूषण लेफ्टनंट प्रथम गोरख महाले यांच्या स्मरणार्थ अभ्यासिका व वाचनालयाच्या दालनाचे उद्घाटन मविप्रचे अध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. जनतेच्या मनातील अंधश्रद्धा दूर व्हावी व सर्वांनी डोळसपणे विचार करून विज्ञाननिष्ठ व्हावे या हेतूने अनिश्चय कीर्तिवन तायडे, वसंत वळवी नंदुरबार यांच्या वतीने विविध चमत्कारी प्रयोगांचे सुद्धा आयोजन करण्यात आले. आपली भारतीय संस्कृती ही अतिशय महान व समृद्ध आहे, परंतु दुर्दैवाने सध्या आपण व्हॅलेंटाईन डे वगैरे सारख्या पाश्चात्य संस्कृतीच्या चुकीच्या प्रथांचे अंधानुकरण करीत आहोत. तरी आई वडील हेच आपले आदर्श असतात, त्यांचे आपल्यावर अनंत उपकार असतात. या भावनेतून मातृपितृ पूजनाचा देखील कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या माध्यमातून संपन्न झाला. आपल्या मुला मुलींनी केलेल्या पूजनामुळे अवघा पालकवर्ग भारावला. आपल्या पंचेंद्रियांमध्ये डोळ्यांचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. सुंदर असे जग पाहण्यासाठी निकोप व सुदृढ दृष्टी असणे आवश्यक आहे. याकरिता दिया I care hospital Malegaon यांच्या विद्यमाने गोरगरीब, वृद्ध, अपंग व्यक्तींसाठी तसेच विद्यार्थी व पालकांसाठी कॉम्प्युटरद्वारे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर श्री चंद्रकांत छगन खैरनार यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या शिबिराचा लाभ अनेक गरजवंतांनी व पालकांनी घेतला. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेंद्रराव मराठे हे होते. जिल्हा परिषद सदस्य सुधामती गांगुर्डे, माजी खासदार बापूसाहेब चौरे, पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष RN Shinde, प्राध्यापक श्री LG Sonawane, Vijay Mukundrao Bhosale, AB Marathe, Sudamrao Shelke, Kishor Patil, उपसरपंच विजय साहेबराव गांगुर्डे या मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ SS Pawar यांनी केले, तर सन्मानपत्राचे वाचन प्राध्यापक खैरनार व प्राध्यापक साळवे मॅडम यांनी केले. सूत्रसंचालन व आभार महेश मराठे सर यांनी मानले.
आदरणीय दादासाहेब सुरेंद्रराव मराठे यांनी आपल्या आजोबांच्या नावाने कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील पब्लिक एज्युकेशन सोसायटी संस्थेची स्थापना 1982 या वर्षी केली. बापूजींचं स्वप्न असं होतं की पिंपळनेरमध्ये स्वतंत्र मुलीची शाळा असावी, जेणेकरून महिला शिक्षण व सबलीकरणासाठी योगदान देता येईल. हे स्वप्न दादासाहेबांनी इंदिरा गांधी कन्या माध्यमिक विद्यालयाची स्थापना करून खऱ्या अर्थानं पूर्ण केलं.
संस्था संचलितमध्ये.
नेर या गावातील एक नाव स्वर्गीय अक्कासो शोभाताई सुरेंद्रराव मराठे आज 7 वर्ष पूर्ण होत आहे. मरावे परी कीर्तिरूप उरावे या वाक्याला साजेस असं त्यांचं व्यक्तिमत्व. अक्कांचा जन्म दिनांक
या प्रांगणामध्ये
मनमिळाऊ तशाच त्या सासरी देखील मनमिळाऊ वागल्या. अक्कांच्या प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभावाने त्यांनी सासरच्या लोकांचीही मने जिंकली. म्हणूनच त्यांचे सासरे देखील त्यांना माई म्हणत. माई या शब्दातच सासरच्यांचे त्यांच्या.
खाली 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 वरती करा. सर्व पुस्तकं आहेत.
स्पर्धा परीक्षा आहे,
हे पुस्तक हा राऊंड टेबल आहे ना, गट चर्चेसाठी विद्यार्थ्यांची गट.
एक मिनिट.
त्यांना भेटायला मी नंदुरबार जात होतो.
आता बोलले झाला ठोके पडून गेले ना आपल्या
हा.
म्हणे बघितलंच नव्हतं, बळजबरी
स्वर्गीय काकासाहेब शोभाताई मराठे संगीत महाविद्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालं. त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने या विद्यालयाचं उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. आज हा विद्यालयाच्या उद्घाटक म्हणून मला जो बहुमान माननीय दादासाहेबांनी
प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा, कहाँ दो दिलों ने के मिलकर कभी हम न होंगे जुदा. ये आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा.
एका आधार आधारित सगळी गाणी
दिल की नजर से
देवाचं उपासनेचं हक्क दिलेला आहे, संरक्षण दिलेलं आहे. तर आमचा विरोध फसवणूक करणाऱ्या, दिशाभूल करणाऱ्या आणि शोषण करणाऱ्या व्यवस्थेला आहे, हे आधी समजून घ्या. आम्ही संत समाज सुधारकांचा वारसा पुढे नेणारे आहोत. आम्ही लोकांच्या श्रद्धेशी खेळणारे नाही आहोत, हे तुम्ही आधी लक्षात घ्या. करायला लागतो, बरोबर आहे ना? चमत्कार खरे असतात का? विद्यार्थ्यांना विचारायचंय मला. खोटे असतात ना? विज्ञान असतं किंवा हात चलाकी असते. तसंच आपण आता एक सुरुवातीला एक प्रयोग करूया आणि समजून घेऊया. मी जे प्रयोग करून दाखवणार आहे ते सर्व प्रयोगांचे कसे केले हे तुम्हाला मी सर्वात शेवटी सांगणार आहे, जे बुवा बाबा सांगत नाही. तर मी आधी तुम्हाला पहिला प्रयोग करून दाखवतो आणि नंतर मग आपण पुढचे प्रयोग बघूया. कलश दिसतोय ना, जो पूजेसाठी वापरला जातो. आता बुवा बाबा लोक काय म्हणतात, जे लोकांना फसवतात, फसवून लोकांचं शोषण करतात, ते लोकांना काय म्हणतात, हा कलश बघा, हा कलश साधारण कलश नाही, हा चमत्कारिक कलश आहे. आणि हा चमत्कारिक कलश मला हिमालयामध्ये 12 वर्ष तपश्चर्या केली तेव्हा मिळालेला आहे. मग आधी आपल्याला वाटतं की असेल पण नसेल पण, पण तो जेव्हा चमत्कार खरोखर करायला लागतो मग तेव्हा आपल्याला वाटतं की अरे हो, काहीतरी आहे, हा बाबांना खरंच हा कलश मिळालेला आहे. तर बघा, याच्यामध्ये मी हिमालयमध्ये असलेल्या गंगोत्री नदीतलं पाणी भरलेलं आहे, बरोबर? आता आपण चमत्काराला सुरुवात करूया आणि ह्या कलशामध्ये मी वेगवेगळ्या नदींचं पाणी तीर्थ म्हणून आणू शकतो. याला रिकामा करून याच्यामध्ये वेगवेगळ्या नदींचं पाणी मी आणू शकतो. आता तुम्ही माझ्या मागे जयघोष करायचंय. बोला मग, गंगोत्री मैया की, जोराने, गंगोत्री मैया की. हा, आता बघा मी या ठिकाणी गंगोत्री नदीतलं पाणी विसर्जित करतो. झाला रिकामा? हा, बोला पांझरा मैया की, पांझरा मैया की. हा गेलो पांझऱ्याच्या काठावर, कलश भरला, आणलं पाणी. आलं का? आलं. हे तुम्ही तीर्थ म्हणून पिऊ शकता. अजून गोदावरी मैया की, गोदावरी मैया की. हा गेलो गोदावरीच्या काठावर, भरलं पाणी, आलं इथं. आलं का? आलं. मैया की. हा गेलो गंगेच्या काठावर, भरलं पाणी, आलं का? आलं आलं. हा, असं आपण मैया की. हा गेलो प्रकाशाला, प्रकाशालाच का गेलो, माझं गाव पण तिकडे हा. हे भरलं पाणी, आलं याच्यात. आलं का? आलं.
जगताप सर. जैन मॅडम. चला, बाकीचे विद्यार्थी झाली का पूजा आपली?
कर कर.
मुद्दाम स्क्रू चाबी वापरतो. स्क्रू चाबी का वापरतो? कारण की ज्या लोकांचे आटे सैल झाले असतील त्यांचे आटे फिट करता यावे म्हणून आम्ही स्क्रू चाबी वापरत असतो. तर बघा, हे काही लोहचुंबक वगैरे नाहीये. गायत्री ना, गायत्री आली माझ्या बरोबर, ती पण तपासून बघ. असा बाबा आहे, त्यांच्याकडे जाऊन या. मग त्याच्याकडे गेल्यानंतर तो सांगतो की मला तुमचं घर बघायला यावं लागेल, जमलं तर तुमचं घर बांधावं लागेल. घर बांधणे म्हणजे विटाने बांधणे नाही हा, नाहीतर मग तुमच्या घरामध्ये जर काय असेल तर त्याला पकडावं लागेल असं तो म्हणतो. आणि जेव्हा तो बाबा एखादी अमावस्या किंवा पौर्णिमा असं तो निवडतो, कारण की हे भूतांचे सण असतात, अमावस्या आणि पौर्णिमा निवडतो. आणि तशा दिवशी तो पूजा ठेवलेली असते, तो येतो आणि तो जसा आपल्या घरात पाऊल टाकतो तसं तो काय करतो, असा बघतो. आपण पण बघतो तिकडे, आपल्याला काही दिसत नाही. आत्मा ह्या ठिकाणी वास करतोय असा आपल्याला तो घाबरवतो आणि त्याचा मला अनुभव येतोय, मला तो दिसतोय, मला त्याचा भास होतोय, त्याला पकडावं लागेल असं तो म्हणतो. आणि मग तो त्याची पूजापाठ करायला सुरुवात करतो, त्याच्या न्यायला सुरुवात करतो. मी इथं भूत पकडणार आहे आणि गायत्रीकडे ते भूत देणार आहे. चल असं तो मध्येच आरोळ्या मारतो, म्हणजे लोकांना. मग ते भूत जर सापडत नाही तर तो काय सांगतो माहिती का, डेंजर भूत आहे, जुनं भूत आहे, ते लवकर हाती लागत नाहीये, माझा घाम काढेल असं मला वाटतंय. इकडे दाखव माझ्याकडे. तर मी आता त्या भूताला ह्या गडव्यामध्ये गाडलेला आहे. आता मी इथून जेव्हा नंदुरबार जाईल किंवा धुळे जिल्ह्याची बाउंड्री संपली की तिकडे मी त्याला कुठेतरी जंगलामध्ये सोडून देणार आहे, पण इथं त्याला राहू देणार.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.